लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनात हिंदी मराठी भाषा वादानं एक नवं वळण देखील घेतलं आहे. भाजप खासदार निशिकांत दुबे यांच्या मराठी समाजाविरोधातील वादग्रस्त विधानांमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. या पार्श्वभूमीवर तेवीस जुलै म्हणजेच काल रोजी लोकसभेचं कामकाज तहकूब झाल्यानंतर काँग्रेसच्या तीन महिला खासदारांनी निशिकांत दुबे यांना थेट संसदेच्या लॉबीमध्ये घेरलं आणि त्यांना जाब विचारला. काल लोकसभेचं कामकाज तहकूब झाल्याच्यानंतर काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad, प्रतिभा धानोरकर आणि खासदार शोभा बच्छाव यांनी निशिकांत दुबे यांना शोधून काढलं. दुबे संसदेच्या लॉबीत येताच या तिन्ही खासदारांनी त्यांना घेरलं आणि त्यांच्या मराठी विरोधी वक्तव्यावरती जोरदार टीका देखील केली आणि त्याचा जाब देखील विचारला गेला. मराठी भाषिकांविरोधात तुमची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही. तुम्ही कोणाला आणि कसे आपटून मारणार हे देखील तुमचं वागणं योग्य नाही, असं सुनावत त्यांनी दुबेंना जोरदारपणे खडसावलं. यावेळी varsha gaikwad यांनी जय महाराष्ट्राच्या गगनभेदी अशा घोषणा देखील दिल्या, ज्यामुळे लॉबीत उपस्थित सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. त्यामुळे नेमके तिथं काय सुरू होतं हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातील आणि इतर काही खासदार देखील त्यांच्या जवळ गेले आणि महाराष्ट्रातील इतर खासदारांनी देखील त्यांना जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या. त्यामुळं घाबरलेल्या भाजप खासदार शशी nishikant dubey यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावरती खासदार निशिकांत दुबे यांनी हात जोडून आप तो मेरी बहन है असं म्हणत तिथून निघून जाण्याचा किंवा पळ काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेदरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीचे अनेक खासदार आजूबाजूला उपस्थित होते. या घेरावाने मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. यावेळी काँग्रेसच्या महिला खासदार यांनी दाखवलेल्या या धाडसाचं आणि महाराष्ट्र प्रेमाचं या वाघिणींचे महाराष्ट्रातील सर्वच पक्षातील नेत्यांनी, पुढाऱ्यांनी आणि सर्वसामान्यांनी देखील स्वागत केलेलं आहे आणि त्यांचा सत्कार करणार असल्याचं देखील मनसे नेते आशिष जाधव यांनी देखील म्हटलेलं आहे. या वादाचे मूळ कारण म्हणजे निशिकांत दुबे यांनी काही दिवसांपूर्वी मराठी समाज आणि ठाकरे बंधूंवरती आक्षेपार्ह अशा टिप्पण्या किंवा टीका देखील केलेली होती. मराठी लोक कोणाची भाकर खातायत, आमच्या पैशावर तुम्ही जगताय, मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत, किती टॅक्स देतात आणि खाणी देखील आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहेत का, असं म्हणत त्यांनी महाराष्ट्र आणि मराठा समाजाला अनेकदा डिवचलं होतं. तसंच हिंमत असेल तर बिहार, तमिळनाडू, उत्तर प्रदेशात या, तुम्हाला आपटून आपटून मारू असं खुलं आव्हान देखील ठाकरे बंधूंना आणि मराठी माणसांना दिलं होतं. या विधानांमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट देखील उसळली होती आणि दरम्यानच्या काळात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील मुंबईच्या समुद्रात डुबे डुबे कर मार कर मारूंगा या मारू असं म्हणत प्रत्युत्तर देखील दुबे यांना दिलेलं होतं. त्यामुळे हा वाद नेहमी चर्चेत राहिला आणि वार प्रतिवार किंवा आरोप प्रत्यारोप होत राहिले. मात्र आजच्या घटनेनं पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, मराठी माझा. मनसे आणि शिवसेना युबीटी यांनी देखील हिंदी अनिवार्यतेच्या मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यानंतर भाजपचे खासदार nishikant dubey यांनी ठाकरे बंधूवरती घाणेरडं असं राजकारण करत असल्याचा आरोप देखील केला. तर राज ठाकरे यांनी हिंदी अनिवार्यतेचा निर्णय हा मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा त्याचा एक कटाचा भाग असल्याचा आरोप देखील केला. लोकसभेतील काँग्रेसच्या महिला खासदारांच्या या घेरावानं nishikant dubey यांच्या वक्तव्यावरील वादाला देखील एक नवी धार देखील या निमित्तानं मिळालेली आहे. काँग्रेसच्या महिला खासदारांनी दाखवलेला आक्रमक पवित्रा आणि जय महाराष्ट्राच्या घोषणांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवरती चर्चेत आलेला आहे. येत्या काळात या वादाचे राजकीय परिणाम नेमके काय होतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच काँग्रेसच्या खासदार varsha gaikwad, खासदार शोभा बच्छाव आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांचा खरं तर महाराष्ट्रासाठी, मराठी अस्मितेसाठी जे दोन्ही शिवसेना खासदार किंवा भाजप खासदार यांनी करायला पाहिजे होतं ते ते मात्र त्यांनी केलेलं नव्हतं. मात्र हे सगळं काही घडून आणलं किंवा केलं ते या तीन काँग्रेसच्या वाघिणींनी करून दाखवलं. खऱ्या अर्थानं दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं पुन्हा पुन्हा या निमित्तानं म्हणावंसं वाटतं. कारण की जे काही शिंदे शिवसेना शिंदे गटाच्या किंवा ठाकरे गटाच्या खासदारांनी आजपर्यंत करायला हवं होतं ते मात्र त्यांनी केलं नव्हतं. त्यानिमित्तानं या काँग्रेसच्या रणरागिणींनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचं जे वर्चस्व आहे, मराठीचं प्रेम आहे ते दिल्लीत त्यांनी दाखवून दिलं की महाराष्ट्रात फक्त मराठीच चालेल, इतर काहीही नाही. कारण की कुठल्याही भाषेला विरोध नसताना मात्र हिंदी भाषिक लोक विरोध करतात हेच त्यांना दाखवून द्यायचं असावं. आणि या निमित्तानं मात्र आता राजकारण पेटण्याची देखील शक्यता आहे. कारण की काँग्रेसच्या रणरागिणींनी आता आपलं जे काही आहे ते कर्तृत्व दाखवलेलं आहे. मात्र आता हे हिवाळी अधिवेशन असंच सुरू राहणार आहे राहणार आहे आणि या निमित्तानं आता शिंदे गटाचे खासदार किंवा ठाकरे गटाचे खासदार नेमकी यापुढे मराठीबद्दल काय बोलतात किंवा त्याबद्दल काही प्रश्न उपस्थित करतात का हे देखील पाहावं लागणार आहे. आणि या निमित्तानं भाजपचे खासदार जे वादग्रस्त वक्तव्य करतात मराठ्यांबद्दल, मराठी भाषेबद्दल, अस्मितेबद्दल, त्यावरती आता काही चर्चा होणार का हे देखील पाहावं लागणार आहे. या निमित्तानं या व्हिडिओबद्दल, काँग्रेसच्या भूमिकेबद्दल आणि एकूणच शिवसेनेच्या आणि भाजपच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.